नमस्कार मंडळी, सर्वांना जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ. मी DK तुम्हा सर्वांचे परत एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करतो. मंडळी, चिमण्यांचा चिवचिवाट, हे हिरवेगार शेत, हे सर्व बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल सध्या आपण कुठे आहोत. मंडळी, आपण सध्या गावी आलो आहोत.
मंडळी, गावाकडे सध्या छान असे वातावरण आहे. सगळीकडे अशी हिरवीगार शेतं बहरली आहेत. प्रसन्न वातावरण आहे. हे जेव्हा कॅमेऱ्यात सर्व बघतो तेव्हा हे कुठल्या बाहेर देशातले असल्यासारखेच वाटते. एवढे छान व हिरवेगार वातावरण सध्या आपल्या गावाकडे आहे.
आत्ता दुपारचे 4 वाजले आहेत. आपल्या गायींसाठी वैरणीचे कटर करायचे चालू आहे. आपल्या घरच्यांची सुरुवात सकाळी गायींचा गोठा साफ करण्यापासून होते. त्याच्यानंतर रात्री जे आपण कटर करून ठेवली होती वैरण ती टाकतो. मग दूध काढून त्याच्यानंतर 10 वाजता गायींना पाणी पाजून दुपारचे ऊन असते त्यामुळे सावलीला बांधतो. 10 नंतर घरची तसेच शेतातली कामे करत करत गायींसाठी ओला चारा आपण गोळा करतो. तोपर्यंत हे सर्व करेपर्यंत 4 वाजतात. जो ओला चारा गोळा केलेला असेल व घरचा सुका चारा जो पण असेल ते दोन्ही मिक्स करून आपण एकदाच आत्ताचा उद्या सकाळचा कटर करून ठेवतो. आपल्याकडे लाईट कधी असते कधी नसते, त्यामुळे दोन्ही टाईमचा एकदाच कटर करून ठेवतो, ते आपल्याला बरे पडते. सकाळी 10 वाजता पाणी पाजून आपल्या गायींना सावलीला बांधले होते. आता परत एकदा 4 वाजता पाणी पाजून आपण त्यांना दुसऱ्या जागेवरती बांधणार आहोत. आपण संध्याकाळी एका जागेवरती बांधतो व दिवसा दुसऱ्या जागेवरती बांधतो. हे ह्याच्यासाठी की रात्रभर एकाच जागेवरती असतात, त्यामुळे ते मलमूत्र करून पूर्ण गोठा ओल्या झालेला असतो. दिवसा दुसऱ्या जागी बांधले की तो पूर्ण गोठा दिवसभर सुकून जातो. पाणी पाजून सर्व गायींना आपल्या आपल्या जागेवरती बांधले की जो आपण कटर करून ठेवली होती वैरण ती त्यांना टाकतो. भाचीचे व बायकोचे हसायचे चालू आहे, कारण मी गाईला पाणी पाजण्यासाठी घेऊन गेलो पण गाय काय पाणी पिलीच नाही. पण गाईला आत्ता ताण नसेल म्हणून पिली नसेल, पण ह्या दोघींना वाटले मला नवीन माणसाला बघून गाय पाणी पिली नाही. रोजची सवय आई अण्णाची असल्यामुळे त्यांना वाटले तुमच्यामुळे गाय पाणी पिली नाही. तसे काय नसते. आता थोड्या वेळाने चंदी चारली की मग बघा गाय कशी पाणी पिते.
खरंच वैरण कटर करून टाकली की आपली वैरण वाया जात नाही, पूर्णपणे बारीक झालेली असते. त्यामुळे मेव्यागत सर्व वैरण संपवतात आपल्या गायी. नाहीतर पहिले कटर नव्हता त्यावेळेस विळतीने चिरून टाकावी लागायची वैरण. मग जनावरे फक्त पाला पाला खाऊन चिपाडी तशीच ठेवायची. पण कटर आल्यापासून चिपाडे राहत नाहीत, सर्व बारीक कटर होऊन येते, जनावरे पण सर्व संपवतात.
बस.
सर्व गायींना चारा टाकून झाला, पण शार्वीच्या दोन छोट्या हंबांना राहिला होता. मग शार्वीने त्या छोट्या दोन हंबांना टाकला चारा.
चला चल आपल्या बा हंबाला ठेव, ठेव हंबाला. ते बघ दुसऱ्याच खायला लागलं. खा बोल. खाल्लं? हो हो, बघू. छोटे हंबा ना आपल्या. हो, दोन दोन हंबा ना, मस्त ना. ती आणि ती मार मार.
गायींचा चारा खाऊन झाला आहे. आत्ता टाईम झाले आहे ते त्यांना चंदी चारण्याची. एवढी चंदी सर्व मिक्स करून भिजवून घेऊयात. तुम्ही जेवढी चंदी चाराल तेवढ्या प्रमाणात तुम्हाला जास्त दूध भेटेल. एखादा दिवस जरी तुम्ही चंदी नाही चारली तर तुम्हाला लगेच दुधात फरक जाणवतो. त्यामुळे रोजच्या रोज चंदी ही चारावीच लागते. तुम्ही जर गाई करण्याचा विचार करत असाल तर गायींचे टाईम टेबल खूप महत्त्वाचे आहे. कारण जर्शी गाईला तुम्ही जर दिवसभर चारा टाकत राहिला तर ते दिवसभर खात राहील. त्यामुळे चारा कधी किती टाईम द्यायचा व कधी द्यायचा, चंदी कधी द्यायची, हे सर्व टाईम टेबल करून गायींना त्याची सवय लावली पाहिजे. त्यामुळे जेवढी सवय लावाल तेवढे तुमच्यासाठी व दुधातही नफा तेवढाच होतो.
खरंच हे सर्व व्हिडिओमध्ये सांगणे, मुंबईवरून गेल्यावरती 2 ते 3 दिवस उत्साहाने करणे खूप सोपं आहे, पण हे सर्व रोजच्या रोज करणे, उठल्यापासून ते झोपेपर्यंत हाताला हात बंद नसतो, काही ना काही चालूच असते शेतकऱ्यांचे. घरातील सर्व कामे करणे, घरातील झाले की शेतीतील कामे, ते बघत बघत जनावरांचे सर्व करणे, सर्व करता करता हे दिवस यांचा कसा निघून जातो ते माहीत नाही पडत. पण आपण शहरात 8 तास भरले की लगेच थकतो, पण शेतकरी हा 24 तास ड्युटी करत असतो. आपल्या शासनाच्या मेहरबानीने शेतीला लाईट ही रात्रीची सोडली जाते. तो शेतकरी कसाही रात्री अपरात्री शेतीला पाणी देऊ, त्याचे काहीही घेणे देणे नाही. त्यातूनही शेतकरी न खचता उभा राहतो, शेती करतो, एवढे काबाड कष्ट करून आपला माल पिकवतो, तोच माल बाजारात येतो तर त्याला कवडीमोलही भाव मिळत नाही. आणि सरकार सांगते आमचे सरकार हे शेतकऱ्यांसाठीच आहे आणि त्याच्याच मालाला भाव देत नाही. मग कसले आपल्या शेतकऱ्यांसाठी आपले सरकार आहे.
सायंकाळचे 6 वाजलेत. टाईम झाला आहे दूध काढण्याचा. हा आमचा मळा आहे. हा रस्ता येतो वाटंबर तसेच अक्कोलवरून. घराच्या पाठीमागे आपल्या गायींना बांधले आहे. दूध काढायचे चालू आहे. चला तर बघूयात आपण मशीनने दूध कसे काढायचे. हा रस्ता जातो आमच्या गावामध्ये, निजामपूरमध्ये. तर अशा प्रकारे मशीनने दूध काढले जाते.
इकडे भाचीचे व मामीचे पाणी आणायचे चालू आहे.
बोलू इकडं.
कोंबडी आपल्या पिल्लांना घेऊन खाण्याच्या शोधात इकडे तिकडे भटकत आहे.
दूध काढून झाल्यानंतर अण्णा ते डेअरीत घालण्यासाठी घेऊन गेले.
अशा रीतीने.
दोन शेळ्या आहेत, जास्ती नाहीत, दोनच आहेत. गाईचे करता करता टाईम भेटत नाही, त्यामुळे शेळ्या जास्ती नाहीत. हे आहे आमचे गावचे घर आणि आजी आणि नाती गप्पा मारत निवांत बसले आहेत घरासमोर. इकडे बायको व भाची भांडी धुत आहेत. अण्णा आरामात बसले आहेत तिकडे. शार्वी आत्तूकडून केस विंचरून घेते. छान असे वातावरण आहे गावाकडे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तुर्तास धन्यवाद.